श्रावणामध्ये बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ म्हणजे खांटोळी. आज मी एकदम पटापट असं बनवणार आहे. आपल्याला तांदूळ धुणे, सुकवणे असे काही झंझट करायचं नाही आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, इडली रवा आहे. हा आपल्याला तूप टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये इथे मी पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे खमंगपणा येतो आपल्या खांटोळीला. त्याच्यानंतर इथे एक चमचा किसलेलं आलं, चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आतमध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे मी आणि वेलची पावडर घालायची आहे आतमध्ये. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि इथे मी एका गॅसवर मी अडीच वाटी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. आतमध्ये हळदीचं पान घातलेलं, हळदीच्या पानामुळे खांटोळीला खूप मस्त वास येतो. झाकण ठेवून हे मिश्रण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं, असा गोळा तयार झाला पाहिजे. त्याच्यानंतर त एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तुपावर व्यवस्थित असं मिश्रण पसरून घ्यायचं, वर ओलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आणि आपल्याला हव्यात त्या आकारामध्ये कापून घ्यायचं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.